सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अवकाळी पावसामुळे मोठं नुकसान सोसलेले पिंपळगाव परिसरातील बेदाणा उत्पादक आता चोरट्यांच्या धुमाकुळामुळे धास्तावले आहेत. गेल्या काही दिवसात अनेक बेदाणा शेडमधून माल चोरीला गेल्याच्या घटना उघडकीस आलेल्या आहेत. यंदा द्राक्षाला समाधानकारक भाव मिळाल्यानं बेदाण्यासाठी तुलनेत कमी मनी उपलब्ध झाले. त्यानंतरही उत्पादकांनी मोठा आर्थिक खर्च करून बेदाणा तयार केला आहे. सध्या हा बेदाणा दीडशे ते दोनशे रुपये प्रति किलो दरानं विक्री होतोय. मात्र वादळी अवकाळी पावसामुळे शेड उडून जाणे आणि माल भिजणे अशा घटना घडल्या. त्यातून बेदाणा उत्पादक सावरत नाही, तोच आता चोरट्यांनी पोलिसांपुढे आव्हान उभं केलेलं आहे. पिंपळगाव बसवंत येथे मागील काही काळात अनेक ठिकाणी घरफोड्या, गाड्यांची चोरी आणि जबरी चोरीच्या घटना घडलेल्या आहेत. मात्र अद्याप त्यातील काही गुन्ह्यांची उकल झालेली नाही. त्यामुळे आता पिंपळगाव बसवंत पोलिसांपुढे चोरांना पकडण्याचं मोठं आव्हान उभं राहिलेलं आहे.
माझं नाव श्रवण वैश्य आहे. मी पिंपळगावमध्ये अ, बेदाणा उत्पादन करतो. सध्या बाजार कंडिशन असल्यामुळे आम्हाला बेदाण्याचा जो कच्चा माल असतो, ज्याला आपण द्राक्ष किंवा मणी म्हणतो, ते भेटत नव्हतं सुरुवातीला, कारण भाव खूप जास्त होते. त्याच्यात कसं तरी आम्ही करून बेदाणे आणि मणी गोळा करून माल बनवला होता बेदाणा उत्पादनासाठी. पण निसर्गाने आम्हाला साथ दिली नाही. पाण्या पावसात आणि वादळ वाऱ्यामुळे आमचे गाळे पडले, माल भरपूर प्रमाणात भिजलेला आहे. त्याच्यातल्या त्याच्यात चोरट्यांचं प्रमाण इतका वाढलेलं आहे. माझा वैयक्तिक जवळजवळ एक लाख रुपयाचा माल माझ्या गाळ्यावरून चोरी गेलेला आहे आणि माझ्यासोबत सोबत बरेच बेदाणा उत्पादक आहे पिंपळगावात, ज्यांचा सगळ्यांचं जर आपण मिळून हे केलं तर पंधरा ते वीस लाख रुपयाचा माल ह्या बेदाणा उत्पादकांचा आमच्या सगळ्यांचा मिळून चोरी गेलेला आहे. आणि निसर्गाने अशी आमची साथ पण दिली नाही की आमचा माल व्यवस्थित तयार व्हावा, त्याची क्वालिटी खराब झालेला आहे आणि त्याच्यातल्या त्याच्या चोरीच्या प्रमाणामुळे अजून आमची खूप त्रास झालेला आहे आम्हाला.
दरम्यान मागील आठवड्यात काही ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेऱ्याची तोडफोड करून बेदाणा चोरीच्या घटना घडल्या. लाखोंचं नुकसान उत्पादकांचं झालेलं आहे. वेगवेगळ्या बेदाणा उत्पादकांचा सर्व मिळून तब्बल सहा लाख पंच्याहत्तर हजार रुपयांचा बेदाणा चोरीला गेलेला असून या घटनांना पोलिसांनी तात्काळ पायबंद घालावा अशी मागणी केली जात आहे. दरम्यान श्रावण वैश्य, सूरज सोनी, अनिल सोनी, सुभाष सोनी, हरिश्चंद्र सोनी, कल्ल सोनी, रविकुमार सोनी, राहुल सोनी आदी बेदाणा उत्पादकांनी पोलिसांना चोरट्यांना लवकरात लवकर पकडण्याचं आवाहन केलेलं आहे. अझहर कादरी, nashik news, Pimpalgaon Baswant.